नेहा हिरेमठ हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. कर्नाटकच्या हुबळीतील सौदत्ती येथील नेहा निरंजन हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ काल सायंकाळी समाजातील महिला मंडळांच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. नेहा ही लिंगायत जंगम समाजातील सुसंस्कारी, शांत, हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. एक विकृत मनोवृत्तीचा तरुण तिच्या वर्गात शिकत होता. तो सतत तिच्या मागावर असायचा. अश्लील हावभाव करून तिला सतत त्रास देत होता. हे कृत्य तिने घरच्यांना सुद्धा सांगितले होते. तिच्या घरच्यांनी या नराधमाला अनेकदा ताकीद देऊन सुद्धा नेहाच्या मनाविरुद्ध हा नराधम वागत होता. नेहा त्याला भीक घालत नाही याचा राग मनात ठेवून या नराधमाने नेहाचा खून करून बळी घेतला. या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी सायंकाळी सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात येऊन त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला.
मुलीला 18 एप्रिल रोजी अतिशय निर्घृण प्रकारे हत्या करण्यात आली. ज्या जिहादी फयाजने हे कांड केलेलं आहे त्याच्या शिक्षेसाठी आम्ही आज ही कॅन्डल मार्च काढलेली आहे. तिला भावपूर्ण श्रद्धांजली तेव्हा मिळेल जेव्हा या जिहादी फयाजला ठोस शिक्षा ज्या दिवशी होईल तेव्हा तिच्या आत्म्याला शांती मिळेल आणि आम्हा सर्व महिलांना न्याय मिळेल. कारण की ही काय आम्ही फाशीची शिक्षा व्हावी वगैरे असं नेहमीचं कुठलं कॅन्डल मार्च नाही केलं, तर त्याला प्रशासनाने लवकरात लवकर कठोर शिक्षा सुनावून त्याची ज्या वेदनांनी ही नेहा आपली तळमळून मेलेली आहे त्या वेदना सहन करून त्याला अंत झाला पाहिजे. आणि नसेल जमत तर आमच्या या सगळ्या महिलांच्या हातात सोपवून बघा, त्याच्या झिपऱ्या ओढून त्याला दगडाने ठेचून मारण्याची ताकद ही आमची महिला मंडळ ठेवत आहे. त्यामुळं माझी परत आणि परत हीच विनंती आहे या न्यूज मार्फत की त्याला लवकरात लवकर शिक्षा ठोसून याचा अंत करून आमच्या पुढच्या अक्का, बहिणी, ताईंना लवकरात लवकर याची शिक्षा सुनावल्याने त्यांना न्याय मिळेल, हीच आपल्या सगळ्यांसमोर.
नातं जोडा, त्यांना फसवलं जायला लागलेलं आहे. ती फसवणूक थांबवणारी पहिली ती आई आहे, आपण आहोत. तो प्रयत्न पहिला करा. पुढचे कुठलेही लव्ह जिहाद होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार. माझा या मार्फत सगळ्यांना संदेश आहे, लवकरात लवकर तातडीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही या कॅन्डल मार्च तर्फे आपली ताकद दाखवतोय. आमची ताकद अजून भरपूर आहे. जर निर्णय नाही झाला तर लवकरच परत येऊ याचा तुम्हाला एक शब्द देते. आणि जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील, कधीही अहोरात्र आपण सगळ्या महिला मंडळांनी एकत्र येऊया. एक आपली कमिटी बनवू जिथे याचं काउन्सिलिंग होईल, जिथे या मुलींना आधार मिळेल. आणि अजून सुद्धा खूप गुप्त कमिटी याच्यावर काम करतात. तुम्ही चंद्रिका ताई आहेत, मी आहेत, भरपूर शोभाताई आहेत, सगळे आहेत, यांना कॉन्टॅक्ट करा, त्या मुलींचे आयुष्य वाचवा, एवढाच संदेश देऊ इच्छिते. धन्यवाद.
ನೀವೆಲ್ಲರೂ ಆತ್ಮೀಯತೆಯಿಂದ ಇದಕ್ಕೆ ಬಂದಿರಿ, ಇದನ್ನು ಖಂಡನೆ ಮಾಡೋಕ್ಕೋಸ್ಕರ ಬಂದಿರಿ. ಇದನ್ನು ಸರ್ಕಾರ ನೋಡಿ ಇದನ್ನು ಖಂಡಿಸಲೇಬೇಕು. ಎಲ್ಲಿದ್ದವನಿಗೆ ಅವನಿಗೆ ಜೀವಾವಧಿ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡಲೇಬೇಕು ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ನಾನು ಹೇಳ್ತೇನೆ. ಆದರೆ ನಾನು ಏನಂತೇನೆ, ಅವನು ಅವಕ್ಕೆ ಹೆಂಗೆ ಮರಿಗಾಳಲ್ಲ ಅವನಿಗೂ ಕೂಡ ಗೊತ್ತಾಗ್ಬೇಕದು. ಜೀವದಾಗ ನಾನು ಎಷ್ಟು ಬರೇ ಲವ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಅಡ್ಡಾಡಕತ್ತಿದ್ದೆ ಹಿಂದಿಂದ, ಆದ್ರೆ ಆಕಿನ ಮೇಲೆ ಪ್ರೀತಿ ಅಂತಾರೇನ್ರಿ ಇದಕ್ಕೆ? ಪ್ರೀತಿ ಆದ್ರೆ ಅವ್ನು ಸಾಯ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಅವಳು ಒಲ್ಲೆ ಅಂದ್ರೆ ಅವ್ನು ಸಾಯ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಆದ್ರೆ ಆಕಿನ ಕೊಲ್ಲದು ಬಹಳ ಕೆಟ್ಟ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾನ ಅವನು, ನೀಚ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾನ. ಈ ನೀಚಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವೆಲ್ಲ ಮಹಿಳೆಯರು ನಮಗೆ ಒಪ್ಪಲಿಲ್ಲ. ಇದು ಯಾರೂ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರ ಮಕ್ಕಳನ್ನೇ. ಆದ್ರೆ ಆ ಕೂಸು ಏನು ಮಾಡಿತ್ತು, ನೇಹ ಅನ್ನೋ ಕೂಸ ಏನು ಮಾಡಿತ್ತು ಅದು? ಪಾಪ ಕಲಿಯಬೇಕು ಅಂತ ಬಂದಕ್ಕಿಗೆ ಇಷ್ಟು ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತದಂದ್ರೆ ಇದು ಆಗಲೇಬೇಕು, ಇದು ಸರ್ಕಾರ ಇದನ್ನು ನಿರ್ಣಯ ಮಾಡಲೇಬೇಕು, ಅವನಿಗೆ ಜೀವಾವಧಿ.